सौरभ भैया, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या अध्यक्षा आपल्या नसीबा बेगम या ठिकाणी उपस्थित असलेले संतोष आबा यादव या ठिकाणी उपस्थित असलेले आता सगळेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार आणि सगळ्या प्रभागातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते आणि बंधूंनो, नगर परिषदेच्या निवडणुकीचा आज उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा आजचा हा शेवटचा दिवस आहे. या निमित्तानं शॉर्टकट या ठिकाणी आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. प्रचाराचा शुभारंभ करण्याकरिता आज मोहनदादा आणि सौरभ भैया आणि जिल्हाध्यक्ष महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना सांगू इच्छितो की नगर परिषदेची निवडणूक लागण्याच्या अगोदरपासून प्रत्येक नागरिकामध्ये जाऊन प्रत्येक प्रभागामधील प्रमुख नागरिकांना भेटून डॉक्टर, इंजिनियर, वकील असतील, विविध संघटनेचे काम करणारे कार्यकर्ते असतील, सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे नागरिक असतील, या सर्वांचा किल्ले धारूर शहराच्या दहाचे दहा प्रभागामध्ये आपला जवळपास एक टप्पा प्रचाराचा पूर्ण झालेला आहे. आणि आपल्या विरोधी पक्षाचे उमेदवार गेल्या दोन दिवसापासून शहरामध्ये फिरत आहेत. लोक त्यांना विचारायला लागले तर की आतापर्यंत तुम्ही कुठं होतात आणि आता समोर आलात. काल आपण बघितलं माननीय आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब या शहरामध्ये आले होते. त्यांचाही प्रचाराचा नारळ काल होता आणि ते प्रत्येक वार्डामध्ये फिरत असताना तुम्ही बघितलं की त्यांना किती लोकांचा अल्प असा प्रतिसाद आहे. त्यांचेच तुम्ही व्हिडिओ आणि फोटो बघा. त्यानंतर इथं भाजपचा उमेदवार, एक नौका उमेदवार या ठिकाणी समोर आलाय. डॉक्टर हजारी साहेब जर उमेदवार असते तर खरी निवडणूक रंगली असती आणि अटीतटीची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि भाजपाची लढाई झाली असती. परंतु आता आता ही निवडणूक एकतर्फी झालेली आहे. एकतर्फी झाली म्हणून तुम्ही स्वस्त बसू नका. मी यासाठी म्हणतो की भाजपाचा जो उमेदवार दिलेला आहे सावकारी करणारा, त्या उमेदवाराचा कसलाही जनसंपर्क नाहीये, राजकीय कसलंही काम नाही, सामाजिक काम नाही, राजकीय काम नाही. डायरेक्ट दुकानामध्ये उठून आज या ठिकाणी उमेदवारी घेऊन ते या ठिकाणी शहरामध्ये फिरतात आणि म्हणतात की आम्हीच धारूर शहराचा विकास करू शकतो, आम्हालाच मतं द्या. आणि एक झुंबड उठली त्यांची की प्रत्येक वार्डामध्ये जायचं, गडबडीला हात जोडायचे आणि निघायचे. दोन दिवसाला आम्ही भेटायला येतो, महात्मा गांधी आम्ही घेऊन येणार आहेत आणि तुम्ही त्याच्यामुळे काळजी करू नका, मतं आम्हालाच द्या. लोक म्हणले तुझे महात्मा गांधीचे चार तुकडे घेऊन काय होणार आहे? या ठिकाणी महिना महिना दीड दीड महिना झालं पाणी नाही, काही नाही. आणि या ठिकाणी अर्जुन बाप्पा गायकवाड यांच्या तोडीचा एकही उमेदवार नाही. सगळे असलेच उमेदवार या ठिकाणी आले. तर या ठिकाणी पाणी नाही, विकास कामं नाही, या ठिकाणी रस्त्याचे काम अर्धवट आहे, शॉपिंग सेंटरचं काम अर्धवट आहे, नगर परिषदच्या इमारतीचं काम अर्धवट आहे, या ठिकाणी आपल्या कार्यकाळामध्ये आपण जे हुतात्मा स्मारकचं गार्डन केलं ते उद्ध्वस्त झालेलं आहे. धारूर शहरामध्ये कुठेही रस्ते चांगले राहिलेले नाहीत. धारूर शहरामध्ये शहराला उकाड्याचं स्वरूप आलेलं आहे आणि धारूर शहरामध्ये या गेल्या दहा वर्षामध्ये कुठल्या विकासाचं असं मोठं काम या ठिकाणी झालेलं नाही. म्हणून या ठिकाणी येणाऱ्या पंचवीस तारखेला मी या ठिकाणी आपला वचननामा मोहनदादा आणि खासदार बजरंग बाप्पा यांना बोलून या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहेत आणि पुढल्या पाच वर्षात तुम्ही आम्हाला नगर परिषदेला निवडून दिल्यानंतर आपण काय काम करणार आहेत त्या वचननाम्यामध्ये आपण सगळे मुद्दे घेऊन जनतेच्या समोर पुन्हा एकदा शेवटच्या टप्प्याच्या निवडणुकीमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये जाणार आहेत. त्याच्यामुळं मी या ठिकाणी आपल्याला सांगतो की सगळे कार्यकर्ते आपले म्हणाले की बाप्पा आपली लय हवा आहे, सगळं आपल्या लोक आपलं नाव घ्यायलेत, सगळं झालंय, परंतु आपल्याला गाफील राहून चालणार नाही. या ठिकाणचे जे विरोधक आहेत यांच्यापाशी प्रचाराचा अजेंडा नाही, विकासाचं काम कुठलं त्यांनी केलेलं नाही, त्यांना कुठलाही राजकीय राजकीय म्हणजे कामात राजकीय किंवा सामाजिक कार्यात राजकीय कामात मोर्चा आंदोलनामध्ये जे घड्याळाचे उमेदवार उभे आहेत त्यांचे बीजेपीचे उमेदवार आहेत कधीच तुम्हाला दिसलेले नाहीत. दुकानातून उठले तर डायरेक्ट निवडणुकीला हे दोन्ही उमेदवार उभे केलेले आहेत, फक्त पैशाच्या जोरावर. यांच्यापाशी पैसे आहेत म्हणून यांना तिकीट दिलेले आहेत, सामाजिक कार्य म्हणून यांना तिकीट दिलेले नाहीत. आणि आपल्या जे प्रभागामध्ये सगळे उमेदवार उभे केलेत आपण सर्व जाती धर्माचे, या ठिकाणी मुस्लिम समाजाचे सहा नगरसेवक पदाला उमेदवार उभा केले, या ठिकाणी दलित समाजाचे उमेदवार उभा केले, या ठिकाणी आपल्या चर्मकार समाजाचे उमेदवार उभा केले, मराठा समाजाचे उमेदवार आहेत, साळी माळी कोष्टी या समाजाचे उमेदवार आहेत, वाणी समाजाचे उमेदवार, अठरा पगड जातीच्या उमेदवाराला या ठिकाणी वीस वीस या ठिकाणी नगरसेवक पदाचे या ठिकाणी उमेदवार आहेत. हे सगळे स्तरातील सगळ्या जाती धर्माचे उमेदवार आम्ही या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि उमेदवार तुम्हाला सांगतो असे घेतले तर इथे कुठे डॅमेज नाहीत, त्यांचे नगर परिषदेच्या जीवावर त्यांचे संसार नाहीत. आता तुम्हाला मी सांगतो काही उमेदवार या ठिकाणी भाजपचे आणि राष्ट्रवादीचे बघा जुने जे आमच्या बरोबर मागच्या पाच वर्षात त्याच्या होते ते आता झेंडू बाम लावायला लागले तर आणि एक बाम तीन काम करायले तर पहिले सुरू काय करते तर डोळ्याला बाम लावते तर आणि लोकांमध्ये जाऊन रडून भावनिक म्हणाले की आम्हाला निवडून द्या बाबा, ते तुतारीचं काय वार आले गावामध्ये काही कळानाच गेले म्हणले, त्याच्यामुळे तुम्ही काय करा म्हणजे आम्हाला निवडून द्या, जर आम्ही नाही निवडून आलो तर आमचे घर संसार कसे चालणार आहेत म्हणून झेंडू बाम लावून काढायचं. आणि दुसरी गोष्ट पुन्हा ती बाम काढायला तर तंबाखू लावून खायले तर आणि त्याच माणसाच्या घरामध्ये थुकायला लागले तर आणि बाहेरून पुन्हा कपाळाला लावते तर आणि पुन्हा घाम आला म्हणून ह करते तर लोक म्हणते नको बाबा रडू नको बाबा अंगामध्ये आणू, आम्ही तुलाच मतदान देणार आहे, नाही तर मी मरण फाशी घेईन. काही उमेदवार अशा प्रकारच्या गोष्टी या ठिकाणी करायला लागले तर त्याच्यामुळे यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. या दोन्ही पक्षाला माहिती आहे की येणाऱ्या तीन तारखेला आपला पराभव निश्चित आहे, त्यामुळे सोंगोडोंग करून तुमच्या समोर ते येण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी जागरूकपणे काम करायचं, रात्रंदिवस काम करायचं. आता राहिले प्रचाराचे दहा बारा दिवस, या बारा दिवसामध्ये पुन्हा डबल आपल्याला एक फेरी काढायची आणि मतदारामध्ये जायचं. या ठिकाणी खासदार बजरंग बाप्पाच्या कॉर्नर सभा लावायच्या, मोहनदादाच्या सभा लावायच्या, आपल्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या सभा या ठिकाणी आपल्या धारूर शहरामध्ये या ठिकाणी येणारच आहे. घड्याळ आता अजितदादा गटाची सभा तर आज उपमुख्यमंत्री सभा इथं होणार आहे. कुणीतरी म्हणलं की देवेंद्र फडणवीसची सभा अठ्ठावीस तारखेला इथं होणार आहे. आपण सुद्धा आपल्या नेत्याची या ठिकाणी सभा घेण्याचं काम करू. कुणीही मनोबल खर्ची करू नका, कुणाचंही काय होऊ देऊ नका, कुणी काही सांगत आहे कुणाचं ऐकू नका. आपले वातावरण एकदम टाईट आहे म्हणून आपले या ठिकाणी सर्व उमेदवार फिट आहेत. त्यामुळं कुणीही काळजी करू नका. येणाऱ्या निवडणुकीत आपल्या ताकदीनं, आपल्या बुद्धिचातुर्यानं आणि आपल्या कौशल्यानं आपल्याला पुढे जायचंय. आणि या निवडणुकीमध्ये आज आपण सर्वजणांनी मिळून या ठिकाणी आपल्या पक्षाचं वातावरण एक चांगल्या नंबर एकचं वातावरण जर कुठलं असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचंच वातावरण या धारूरमध्ये आहे. त्या ठिकाणी दोन सर्वे भाजपने केले, दोन सर्वे अजितदादांच्या राष्ट्रवादीने केले. आपला सर्वे केला का नाही त्यांनाच माहिती आहे, दोघांना, बेगम आपल्या भाभीला माहिती, मला काय माहित नाही. पण आपला सर्वे जनतेने केलाय. जनता जनतेने त्यांना ठणकावून त्यांच्या सर्वेमध्ये सांगितलं की आता या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाला अर्जुन बाप्पाच निवडून येणार आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा सर्वे करून शेवटपर्यंत त्यांचे उमेदवार ठरत नव्हते आणि उमेदवारी अर्ज भरायच्या एक दिवसा अगोदर दोन्ही पक्षाचे उमेदवार या ठिकाणी जाहीर झाले. आणि त्यामुळं घाबरून जाण्याचं काही कारण नाही. किल्ले धारूर शहरातल्या जनतेला माहिती आहे, दोन वर्ष नगराध्यक्ष असताना आपण या शहरामध्ये कशा प्रकारचं काम केलं. ऐंशी कोटीच्या योजना या ठिकाणी आणण्याचं काम त्या दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी नगराध्यक्ष असताना केलं. त्यामध्ये मोहनदादा बऱ्याच योजनेच्या वेळेस मंत्रालयात माझ्याबरोबर होते. त्यामुळं लोकांना माहिती या ठिकाणी काम करणारा कोण माणूस आहे. त्यामुळे जनता सगळी आपल्या बाजूने एकवटली. महिलांना महिला घर, आम्ही ज्यावेळेस प्रचाराला जातो की महिला म्हणतात की बाप्पा दीड दीड महिना दोन दोन महिने नळाला पाणी नाही. मी म्हणलं जर आमच्याकडे नगराध्यक्ष पद आलं आणि आम्ही नगराध्यक्ष झालो तर नगराध्यक्षा खुर्चीवर बसल्यानंतर आठव्या दिवशी धारूर शहराला एका गल्लीला एक दो, दोन दिवसाआड दोन तास पाणी देण्याचं काम या ठिकाणी आपण जनतेला दिलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी जास्त न बोलता आपण सर्वांनी असं एक दिलानं एक विचारानं सर्वांनी आमच्या पाठीशी उभा राहावं आणि खंबीर एक साथ या ठिकाणी तुम्ही उभा केली. अशीच पुढं दोन तारखेपर्यंत आपली सर्वांची साथ आणि आशीर्वाद राहू द्या. आणि येणाऱ्या निवडणुकीला आपल्याला एका दिलानं एका विचारानं समोर जायचंय. त्यामुळं सर्वांना या ठिकाणी आला नारळ फोडायला आपला बाजार असताना सुद्धा व्यापाऱ्यांनी या ठिकाणी वेळ दिला, त्याबद्दल सर्वांच्या या ठिकाणी पक्षाच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.